आणि आता वळूया इतर काही महत्त्वाच्या घडामोडींमध्ये, पाहूया त्या महाफास्ट 100 मध्ये. मंगळवेढा विधानसभा पोटनिवडणुकीसाठी पार्थ पवार यांच्या नावाची जोरदार चर्चा आहे. माजी आमदार औदुंबर पाटील यांचे नातू अमरजीत पाटील यांनी तशी आग्रही मागणी केली. पार्थ पवार आले तर पंढरपूरचा विकास होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केलाय. पार्थ पवार यांच्या उमेदवारीबाबत कोणतीही चर्चा झाली नाही. उमेदवारीबाबत पक्षांतर्गत चर्चा करून निर्णय घेऊ असं स्पष्टीकरण जयंत पाटील यांनी दिलंय. उमेदवारीबाबत शरद पवार आणि नेते निर्णय घेतात. पार्थ पवार यांच्या उमेदवारीबाबत कार्यकर्ते आणि स्थानिक पदाधिकारी यांच्याशी चर्चा करूनच निर्णय घेतला जाईल अशी प्रतिक्रिया रोहित पवार यांनी दिली आहे. पार्थ पवार यांच्या उमेदवारीला पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातील तरुणाईकडून मात्र विरोध होतोय. लोकसभेच्या पराभवानंतर पार्थ पवार राजकारणात सक्रिय नसल्यानं उमेदवारी देण्यास विरोध वाढतोय. महाविकास आघाडीमुळे राज्यात 12 महिन्यात मोठा बदल झालाय. आणखी विकास कामं लवकरच होतील असा विश्वास आमदार रोहित पवार यांनी व्यक्त केलाय. राज्यातील जनतेला आता राजकारण पटत नाही, जनतेला फक्त काम हवंय असं म्हणत आमदार रोहित पवार यांनी भाजपला टोला हाणलाय. चंद्रकांत पाटील कोल्हापूरला परत जातील पण कोल्हापूरकर त्यांचं स्वागत करतात का हे पाहूया अशा शब्दात आमदार रोहित पवार यांनी चंद्रकांत पाटलांना टोला लगावलाय. मराठा आरक्षणावर सुप्रीम कोर्टातील केस भक्कमपणे लढवणार आहोत, सुनावणीत आमचं म्हणणं मांडू अशी प्रतिक्रिया जयंत पाटील यांनी मराठा आरक्षणावर दिली आहे. एरवी राजकारणात व्यस्त असणारे अजित पवार यांनी क्रिकेटचा आनंद लुटला. बारामतीत क्रिकेट स्पर्धेचं उद्घाटन करताना अजित पवार यांनी जोरदार बॅटिंग केली. युपीएत सहभागी नसणाऱ्या शिवसेनेनं युपीएच्या नेतृत्वाबद्दल सल्ला देऊ नये असा टोला अशोक चव्हाण यांनी संजय राऊत यांना लगावलाय. शिवसेनेकडून देश तोडण्याची भाषा होतीये, शिवसेनेच्या वक्तव्यावर राहुल गांधी आणि शरद पवार गप्प का असा सवाल राम कदम यांनी विचारलाय. राज्यात सुरू असलेला अनागोंदी पाहता राज्याला फुल टाइम मुख्यमंत्री हवा असा टोला भाजपच्या प्रसाद लाड यांनी लगावलाय. संजय राऊत शिवसेनेलाच फसवतात, फसवणुकीतून राऊत एक प्रकारे शिवसेनेला खड्ड्यात घालतायत अशी टीका भाजपच्या प्रसाद लाड यांनी केली आहे. भाजपला सध्या सत्तेची मस्ती आणि गुरमी चढली आहे म्हणूनच अशी वक्तव्य बाहेर येत आहेत अशी टीका युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सत्यजित तांबे यांनी केली आहे. भाजपच्या किसान आत्मनिर्भर यात्रेचा इस्लामपूरमध्ये समारोप होतोय. संध्याकाळी 5 वाजता विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत या यात्रेचा समारोप होणार आहे.
स्वाभिमानीचे सांगली जिल्हाध्यक्ष महेश खराडे यांना पोलिसांनी नजरकैदेत ठेवलंय. इस्लामपूरमध्ये देवेंद्र फडणवीस यांची सभा आहे. या सभेत त्यांनी कोंबड्या फेकण्याचा इशारा दिला होता. सांगली स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष महेश खराडे यांच्यासह 10 कार्यकर्त्यांना ताब्यात घेण्यात आले. आंदोलन सुरू असतानाच खराडेंना अटक झाली. एकनाथ खडसेंना नोटीस पाठवल्यानंतर राष्ट्रवादीच्या वतीनं निषेध नोंदवत आंदोलन करण्यात आलं. यावेळी प्रफुल्ल लोढा यांनी केलेल्या वक्तव्याच्या निषेधार्थ पुतळा जाळण्यात आला. राष्ट्रवादीतून भाजपात गेलेले काही आमदार पुन्हा राष्ट्रवादीत येणार आहेत असं मंत्री नवाब मलिक यांनी म्हटलंय. भाजपमध्ये गेलेले काही आमदार संपर्कात आहेत, भाजपच्या कार्यशैलीवरून ते नाराज आहेत असंही मलिक यांनी सांगितलंय. नाशिक पालिका निवडणुकीत महाविकास आघाडीत बिघाडीची चिन्ह आहेत. काँग्रेसनं एकला चलोरेचा नारा दिलाय. शिवसैनिकांनी देखील एकटंच लढण्याची मागणी केली आहे. स्वतंत्र लढण्याच्या मागणीसाठी शिवसैनिक पक्षश्रेष्ठींची भेट घेणार आहेत, तर राष्ट्रवादीनं देखील सर्व जागांवर उमेदवार देणार असल्याचा दावा केलाय. पुण्यात काँग्रेसचा झेंडा फडकवू असा निर्धार कार्यकर्त्यांनी व्यक्त केलाय. त्यामुळे पुण्यातही महाविकास आघाडीतील तिन्ही पक्ष वेगवेगळे लढतात की काय असा प्रश्न उपस्थित झालाय. नाशिकमध्ये एकसदस्यीय प्रभाग पद्धतीला सेनेनं विरोध केलाय. ही पद्धत सेनेला पालिकेवर भगवा फडकवण्यास अडथळा आणू शकते अशी पदाधिकाऱ्यांना भीती आहे. या विरोधात त्यांनी मुख्यमंत्र्यांकडे धाव घेतली आहे. सुशांत सिंग प्रकरणाच्या तपासाचा रिपोर्ट 3 ते 4 महिन्यानंतरही आलेला नाहीये. सीबीआयनं सुशांतची आत्महत्या की हत्या याचा खुलासा करावा अशी मागणी गृहमंत्री अनिल देशमुख यांनी केली आहे. नवीन वर्ष शांतपणानं साजरं करा, नवीन वर्षाचं स्वागत शांतपणानं करा, तसंच 11 वाजल्यानंतर 5हून अधिक लोक एकत्र येऊ नका असं आवाहन गृहमंत्री अनिल देशमुख यांनी नागरिकांना केलंय. राज्य सरकारच्या कोरोना नियमांचं पालन करा आणि घरी बसूनच कोरेगाव भीमामधील विजय स्तंभाला अभिवादन करा असं आवाहन रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया खरात पक्षाचे, खरात गटाचे राष्ट्रीय कार्यकर्त्यांनी केलंय. ग्रामपंचायतीच्या राजकारणात अब्दुल सत्तार यांनी उडी घेतली आहे. प्रत्येक गावागावात ते बैठका घेत आहेत. औरंगाबाद जिल्ह्यातील 9 तालुक्यांमध्ये अब्दुल सत्तार यांचा संपर्क दौरा सुरू आहे. औरंगाबादमध्ये ग्रामपंचायत उमेदवारांची जात पडताळणी कार्यालयात तुफान लूट सुरू आहे. जात पडताळणी अर्ज दाखल करण्यासाठी गर्दी असल्यानं पैसे घेत असल्याचं समोर आलंय. नांदेड तालुक्यातील गाडेगावात गेल्या 25 वर्षापासून शिवसेनेची सत्ता आहे. आता भाजपच्या विश्वनाथ उबाळे यांनी सेनेला टक्कर देण्यासाठी आपलं पॅनल मैदानात उतरवलंय. त्यामुळे गाडेगावच्या निवडणुकीत रंगत आली आहे. नांदेडमधील त्रिकुटवाडी ग्रामपंचायत निवडणुकीसाठी शिवसेना, भाजप आणि काँग्रेसचं स्वतंत्र पॅनल निवडणूक रिंगणात आहे. त्यामुळे गावात मतदारांना चांगलाच भाव आलाय. प्रत्येक पॅनल धारक मतदारांना आपल्याकडे आकर्षित करू पाहतोय. ठाणे पालिकेच्या 3 कोविड सेंटरला भाजपचे माजी खासदार किरीट सोमय्या भेट देणार आहेत. वोल्टास, बोरिवडे आणि ग्लोबल हॉस्पिटल या तिन्ही कोविड सेंटरची ते पाहणी करणार आहेत.
कोरोना लसीच्या चाचण्यांमध्ये यश आल्यानंतर ब्रिटनची औषध निर्माती कंपनी ॲस्ट्राझेनेकानं नवीन औषध शोधलंय. हे औषध कोरोना संक्रमित लोकांना गंभीर त्यांची प्रकृती होण्यापासून वाचवणार आहे. कोरोनाचं संकट हे काही अंतिम संकट नाहीये. हवामान बदल आणि प्राणी कल्याणाचा वसा न घेता मानवी आरोग्य सुधारण्याचा प्रयत्न करत राहणं गरजेचं आहे, असं जागतिक आरोग्य संघटनेचे प्रमुख टेड्रोस एडनॉम गेब्रियेस यांनी म्हटलंय. देशात गेल्या 24 तासात 18,732 नवे कोरोना रुग्ण आढळलेत. 279 जणांचा मृत्यू झालाय. देशातील रुग्णसंख्या 1,01,87,850 वर गेली आहे. मुंबईतील मुख्य बाजारपेठांपैकी एक असलेल्या दादरमधील कोरोनाबाधित रुग्णांची संख्या नियंत्रणात आणण्यात पालिकेला आता यश येत आहे. शनिवारी दादरमध्ये एकही कोरोनाबाधित आढळलेला नाही, त्यामुळे दादरची वाटचालही कोरोनामुक्तीच्या दिशेनं सुरू असल्याचं चित्र आहे. नाशिकमध्ये स्कॉटलंडहून आलेला एक प्रवासी कोरोना पॉझिटिव्ह निघालाय. पुढील तपासणीसाठी त्याचे नमुने पुण्याला पाठवण्यात आलेत. नागपुरात कोरोनाचा हॉटस्पॉट ठरलेल्या वस्त्या आता कोरोनामुक्तीकडे वाटचाल करतायत. गांधीबाग, सतरंजीपुरा आणि मोमीनपुरा मोठे हॉटस्पॉट ठरले होते. मात्र आता या भागात रुग्णसंख्या कमी होत असल्यानं आरोग्य विभागाला दिलासा मिळालाय. इंग्लंडहून नांदेडला परतलेल्या 4 कुटुंबियांमधील 10 प्रवाशांना क्वारंटाईन करण्यात आलंय. हे सर्वजण 20 दिवसापूर्वीच वेगवेगळ्या मार्गाने शहरात दाखल झाले होते. यातील दोघं पॉझिटिव्ह आल्यानंतर त्यांच्यासह संपर्कातील सर्वजणांना क्वारंटाईन केलं गेलं. आर्मी डे आणि 26 जानेवारीच्या परेडमध्ये सहभागी होण्यासाठी दिल्लीत आलेल्या लष्कराच्या 150 जवानांना कोरोनाची लागण झाली. देशभरातून जवळपास 2000 जवान नोव्हेंबरच्या अखेरीस दिल्लीत आले होते. एसटी महामंडळानं बसमधून प्रवास करणाऱ्या प्रवाशांचा वेळ वाचवण्यावर लक्ष केंद्रित केलंय. त्यानुसार कोणत्याही हॉटेलच्या थांब्यावर बस 15 मिनिटांहून अधिक वेळ थांबल्यास संबंधित बस चालक वाहकाची चौकशी होणार आहे. काँग्रेसचं नेतृत्व तयार करण्यासाठी युवक काँग्रेसतर्फे सुपर 1000 नावाचा कार्यक्रम सुरू करण्यात आलाय. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांमध्ये काँग्रेसकडून 1000 तरुण तरुणींना संधी दिली जाणार आहे, अशी माहिती सत्यजित तांबे यांनी दिली आहे. गॅस दरवाढी विरोधात राष्ट्रवादीच्या महिला प्रदेशाध्यक्ष रुपाली चाकणकर यांच्या नेतृत्वात महिला आघाडीनं आंदोलन केलं. रस्त्यावर ठिय्या मांडत चुलीवर स्वयंपाक करत केंद्र सरकारचा निषेध केला. पुण्यात राष्ट्रवादीच्या महिला आघाडीचं इंधन दरवाढी विरोधात चूल आंदोलन सुरू असताना पोलिसांनी आंदोलकांना ताब्यात घेतलं. शनिवार पेठ चौकीत आंदोलकांना पोलिसांनी नेलं. सोलापुरातील चारपुतळा चौकात रस्त्यावर चूल मांडून भाकरी करत राष्ट्रवादीनं गॅस दरवाढी विरोधात आंदोलन केलं. यावेळी राष्ट्रवादीच्या महिला कार्यकर्त्यांनी मोदी सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी केली.
धुळ्यात गॅस सिलेंडर दरवाढी विरोधात राष्ट्रवादीच्या महिला आघाडीनं आंदोलन केलं. मोदी सरकार गॅस सिलेंडरच्या दरात वाढ करून कंबरडं मोडतंय असा आरोप महिलांनी केलाय. धुळ्यातील अंबिकानगरमधील नागरिकांनी सोयीसुविधांसाठी वडजाई रोडवर आंदोलन केलं. लोकप्रतिनिधींच्या दुर्लक्षामुळे नागरिकांनी आता सुविधांसाठी लोकवर्गणीतूनच निधी संकलन केलाय. मुंबईच्या ग्रँट रोड रेल्वे स्थानकात महिला सुरक्षा जवानानं एका प्रवाशाचा जीव वाचवलाय. चक्कर येऊन एक प्रवासी रेल्वे ट्रॅकवर पडला. ही बाब लक्षात येताच महिला सुरक्षा रक्षक लता बनसोळे यांनी धाव घेत प्रवाशाचा जीव वाचवला. अनलॉक नंतर नागपुरात बसच्या प्रवासी संख्येत वाढ झाली आहे, मात्र बसच्या फेऱ्यांमध्ये अद्याप वाढ झालेली नाहीये. लॉकडाऊन पूर्वी शहरात 360 च्या वर बस धावत होत्या, आता फक्त 172 बस रस्त्यावर धावतायत. राज्यभर 5 जानेवारीपर्यंत नाईट कर्फ्यू लावण्यात आलाय. तसंच नवीन वर्षाच्या सेलिब्रेशन्सवर निर्बंध आलेत, त्यामुळे राज्यातील हॉटेल मालकांनी नाराजी व्यक्त केली आहे. मुंबईच्या सांताक्रूझमधील मुक्तानंद पार्क परिसरात चोरी करण्यासाठी गेलेल्या व्यक्तीची हत्या करण्यात आली. लोकांनी त्याला दोरीनं बांधून लाथाबुक्क्यांनी आणि काठीनं मारहाण केली आहे. या प्रकरणी 6 जणांवर गुन्हा दाखल झालाय. मुंबईच्या कांदिवली भागातील चारकोपमध्ये शनिवारी रात्री एका मंदिरात आग लागली होती. आग इतकी भयानक होती की मंदिरात झोपलेल्या तिघांपैकी दोघांचा मृत्यू झाला, तर एक जण गंभीर जखमी आहे. त्यांच्यावर शताब्दी हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. भिवंडीतील झेंडा नाका परिसरातील भांड्याच्या गोदामाला आग लागली होती. वेळीच सतर्कता दाखवत इमारतीमधील नागरिकांना बाहेर काढल्यानं मोठा अनर्थ टळला. पैठण तालुक्यातील जांभळी गावातील एका साधूला काल मारहाण झाल्याची घटना घडली होती. या प्रकरणी पोलिसांनी 20 ते 25 ग्रामस्थांविरोधात गुन्हा दाखल केलाय. राम मंदिरातील या साधूच्या मारहाणीचा व्हिडिओ काल व्हायरल झाला होता. ब्रिटनहून आलेल्या 13 नागरिकांचा शोध शनिवारीही लागत नसल्यामुळे औरंगाबाद महापालिकेनं पोलिसांची मदत घेतली आहे. पोलिसांकडे त्या 13 नागरिकांचं नाव, पत्ते यासह त्यांची यादी सोपवण्यात आली आहे. पासपोर्ट नंबरचा उपयोग करत त्यांचा शोध घेतला जाणार आहे. RT1 या 7 वर्ष वयाच्या वाघाला मुंबईतील संजय गांधी राष्ट्रीय उद्यानात आणण्यात आलं. 27 ऑक्टोबरला चंद्रपूरमधील राजुरामध्ये हा वाघ पकडण्यात आला होता. या वाघानं 8 नागरिकांना ठार केलंय, तर तिघांना जखमी केलं होतं. कडाक्याच्या थंडीत वाघाचा जवळपास अर्धा तास मुख्य रस्त्यावरील वावर कॅमेऱ्यात कैद झालाय. चंद्रपूर शहर ते ताडोबा मार्गावरील आगरझरी गावाजवळ या वाघाचं दर्शन घडलंय. तब्बल 9 महिन्यांनंतर नागपुरातील महाराज बाग प्राणी संग्रहालय नागरिकांसाठी खुलं झालंय. सकाळपासून नागरिकांनी संग्रहालयात हजेरी लावली आहे. नवीन वर्षाच्या सेलिब्रेशनसाठी मुंबईकरांची पावलं अलिबागकडे वळताना दिसत आहेत. अलिबाग, मुरुड, श्रीवर्धन समुद्र किनाऱ्यावर पर्यटकांची सध्या मोठी गर्दी दिसते. Water sports, motorbike safari, boating याचा लोक आनंद लुटतायत. मुंबईतील गारठा किंचित कमी झाला. 28 डिसेंबर नंतर उत्तरेकडील वाऱ्यांमुळे तापमानात घट होईल अशी शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. परिणामी मुंबईसह राज्यात थंडीचा जोर कायम राहील अशी माहिती आहे.
नाशिकमध्ये शुक्रवारपासून थंडीची तीव्रता हळूहळू कमी होऊ लागली आहे. शनिवारी कमाल तापमानाचा पारा 31.2 अंशापर्यंत पोहोचल्यानं नाशिककरांना थंडीच्या कडाक्यापासून दिलासा मिळालाय. वाशिम जिल्ह्यात मागच्या काही दिवसांपासून थंडीचा कडाका वाढतोय. जिल्ह्यात बहुतेक ठिकाणी पारा 11 अंशांपर्यंत खाली घसरला होता. ग्रामीण भागातील लोक शेकोट्या पेटवून थंडीपासून बचाव करताना दिसत आहेत. नंदुरबार जिल्ह्यात यावर्षी कापसाची विक्रमी लागवड करण्यात आली. एकट्या नंदुरबारमध्ये CCI केंद्राकडून 2 लाख क्विंटल कापूस खरेदी केल्याची माहिती कृषी उत्पन्न बाजार समितीने दिली आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील शेतीकामासाठी वापरण्यात येणारे बैल आणि दुभत्या जनावरांना लंपी आजारानं ग्रासलंय. त्यामुळे जनावरांमध्ये अशक्तपणा, ताप, शरीरावर गाठी, पायाला सूज अशी अनेक लक्षणं दिसून येत आहेत. बीड जिल्ह्यातील खरात आडगावमध्ये 10 एकर ऊस जळल्याची घटना घडली आहे. शॉर्ट सर्किटमुळे ऊस जळल्यानं सुंदर रासने आणि बंडू रासवे यांचं लाखो रुपयांचं नुकसान झालंय. बीड शहरात आम आदमी पार्टीच्या कार्यकर्त्यांनी स्वच्छता मोहीम राबवली. शहरातील मुख्य रस्त्यांवरील कचरा उचलत स्वच्छता केली आहे. पालघरमधील माता बाल संगोपन केंद्रातील 50 गरोदर महिलांना उन्नती फाउंडेशन आणि Inner Wheel club of Mumbai airport तर्फे मदत करण्यात आली आहे. महिलांना वैद्यकीय सुविधा आणि पौष्टिक आहाराचं वाटप करण्यात आलंय. सिंधुदुर्गच्या आंबोली परिसरातील वाढती गुन्हेगारी आणि बाहेरील राज्यातून मृतदेह आणून दरीत टाकण्याचे प्रकार मोठ्या प्रमाणात घडतायत. याची गंभीर दखल सरकारनं घेतली आणि या परिसरात CCTV कॅमेरे बसवले जाणार आहेत.